त्याच ग्रुपतर्फे आम्ही पथनाट्य करायला लागलो. तेव्हा माहिती आहे ना, अ, छोटे विषय काही लोकां कारण तेव्हा सोशल मीडिया एवढं नव्हतं.
पॉलिटिक्स थ्रू किंवा असं काय? हं.
मग लोकांपर्यंत कसं पोहोचणार?
हं. हं.
मग तेव्हा पथनाट्य वगैरे जास्त व्हायचे. म्हणजे एच आय व्ही म्हणा किंवा असे वेगवेगळे आजार असेल, तर लोकांपर्यंत काही आपल्याला पोहोचवायचं आहे, तर त्या थ्रू पथ हो, हो.
हं. पथनाट्य करण्यासाठी पण तो आवाज आणि तो बेस अ
तिथून मी खरी बोलते ना, खरा अभिनय मी तिथून शिकले.
काय म्हणजे असं स्पेशली पथनाट्यामधून तू अशी काय शिकलीस?
पथनाट्यामध्ये म्हणजे कसं आहे ना, एकतर अ, तुझी भीती, एवढ्या लोकांसमोर तुम्हाला अ, तुमचा विषय मांडायचा आहे आणि बिनधास्त आणि त्याच्यामध्ये पण लोकांचं लगेच लोकं ग- जमा होत नाहीत ना, आपल्याला एक्सेप्ट करत नाही आणि जमा होत नाही.
हं. बरोबर. एक्सेप्ट करतील की नाही. हां, करेक्ट. हं.
मग त्यांना ते जमा करायचं. मग ती कला तिथून शिकली, की नाही ऑडियन्सला आपल्याकडे खेचायचं कसं?
अच्छा. हं.
ती कला मी तिथून शिकले आणि अ, बिनधास्त म्हणजे मेन जास्त म्हणजे वेग- आपल्याला एक भीतीच असते ना, की बाबा ह्याला काय वाटेल, काय नाही.
बरोबर.
मग तिथून बिनधास्तपणा शिकली. बिनधास्त. एकदा आपण करायला लागलो ना, का मग मागचा पुढचा विचार नाही करायचा. बिनधास्त करायचं.
बापरे! आ